राजस्थानच्या जयपूर इथे काँग्रेसच्या एका भव्य प्रचारसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या जनसभेला काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे, काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी तसंच काँग्रेसचे सरचिटणीस प्रियांका गांधी हे उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचा निवडणूक जाहीरनामा अर्थात न्यायपत्र प्रसिद्ध करण्यात आलं. कोणताही नेता देशापेक्षा मोठा असू शकत नाही, मात्र सध्या सत्तेत असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःला सर्वोच्च मानत देशाच्या लोकशाहीच्या प्रतिष्ठेला तडा देत असल्याचं सोनिया गांधी यावेळी सभेला संबोधित करताना म्हणाल्या. विरोधी पक्षांमधल्या नेत्यांना धमकावून त्यांना पक्षप्रवेश करायला भाग पाडलं जात आहे असा आरोप करत देशाची लोकशाही धोक्यात असल्याचं त्या म्हणाल्या. दरम्यान काँग्रेसची तेलंगणमध्येही मोठी सभा होणार असून त्यामध्ये पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे कल्याण गॅरंटीची घोषणा करतील. या सभेला राहुल गांधी देखील उपस्थित राहणार आहेत.